विविध भारती पुणे, ठळक बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज नवी दिल्ली इथं बैठक होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकीत विविध मंत्रालयांच्या गेल्या 6 महिन्यातील कामगिरीचा आढावा घेणार आहेत. सर्व केंद्रीय मंत्री तसंच सचिव या बैठकीला उपस्थित राहणार असून ते त्यांच्या मंत्रालयानं केलेल्या कामांचं सादरीकरण तसंच यापुढील काळातील कामाच्या नियोजनाबाबत चर्चा करणार आहेत. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी नागरिकत्व सुधारणा कायद्याबाबत लोकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी एका निवेदनाद्वारे केला आहे. काँग्रेसबरोबरच तृणमूल काँग्रेस, आप आणि डावे पक्ष नागरिकत्व कायदा आणि अद्याप नियमांची निश्चिती न झालेल्या एनआरसीची सांगड घालून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करत आहेत, असाही आरोप सीतारामन यांनी केला आहे. आंदोलकांनी नागरिकत्व कायदा वाचून समजून घ्यावा, काही शंका असल्यास त्यांचं निरसन करून घ्यावं तसंच दिशाभूल करणाऱ्या लोकांपासून दूर राहावं असंही आवाहन त्यांनी केलं आहे. अमेरिकी काँग्रेस सदस्य आणि नागरी हक्कांचे पुरस्कर्ते म्हणून प्रसिद्ध असलेल्या जॉन लुईस यांनी महात्मा गांधी आणि मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर यांच्या विचारांचा वारसा सांगणारं विधेयक अमेरिकी प्रतिनिधीगृहात सादर केलं आहे. प्रतिनिधीगृहाच्या सभापती नॅन्सी पेलोसी यांनीही या विधेयकाला पाठिंबा दिला आहे. महात्मा गांधींची 150वी जयंती साजरी करण्यासाठी अमेरिकी काँग्रेसनंही पुढाकार घेतला असून हे विधेयक त्याचं ठळक उदाहरण आहे. निश्चलनीकरणाची घोषणा झाल्यानंतरही सन 2017-18 या आर्थिक वर्षात राज्य सरकारच्या महसुलात लक्षणीय वाढ झाल्याचं महानियंत्रक आणि लेखानिरीक्षक अर्थात कॅगच्या अर्थविषयक अहवालात नमूद करण्यात आलं आहे. हा अहवाल काल विधानसभेत सादर करण्यात आला. राज्याच्या एकंदर महसुली उत्पन्नात 19 टक्क्यांनी तर राज्याच्या स्वतःच्या करसंकलनात 23 टक्क्यांनी वाढ झाल्याचंही अहवालात म्हटलं आहे. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी.